ऐतिहासिक शहर आहे आणि ऐतिहासिक शहराचा आपण अजून तसा फायदा करून घेतलेला नाही की जे पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. जी जे पर्यटन का ऐतिहासिक पर्यटन आहेत, म्हणजे का आपलं अजिंक्यतारा आहे, तशी तळी आहेत आपल्या शहरातली बरीचशी, ती आपल्याला डेव्हलप करता येतील. त्याचा प्रत्येक ह्याच्या मागं इतिहास आहे, इतिहास दडलेला आहे आणि तो इतिहास आपण लोकांच्या समोर आणायला पाहिजे. शाहू महाराजांचा इतिहास बऱ्यापैकी अजून काही लोकांना माहीत नाही. शाहू महाराज म्हणले की कोल्हापूरचे शाहू महाराज असं बघितलं जातं, पण तो इतिहास आपण प्रत्येक स्पॉट म्हणजे प्रत्येक जुन्या गल्ल्यात आपली तळी आहेत, हे आहेत, ही आपण पर्यटनाला एक चालना देण्यासाठी त्याचा एक गुगल मॅप बनवून पुढं भविष्यात मी आणील. म्हणजे आपले मंगळवार तळे आहे, परत खाली त्या ह्याचं हत्ती तळे आहेत, या सगळ्याचा इतिहास मांडून तिथनं पर्यटन वाढ होईल, तिथनं परत आपल्या व्यवसायासाठी न- व्यवसायाला नवीन संध्या देतो उपलब्ध होईल. अजिंक्यतारा किल्ल्याचं जसं सांगितलं, अजिंक्यतारा डेव्हलप झाल्यानंतर नक्कीच पर्यटन वाढेल. अजिंक्यतारा बदलत चालला हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की पहिले रस्ते नव्हते, आता कॉन्क्रीट रोड झालेले आहेत. पहिले जाता येत नव्हतं, म्हणजे लो- चालणाऱ्या लोकांना सुद्धा जाणं जाता येत नव्हतं. आणि जसं अण्णांनी मगाशी म्हणलं की नगरपालिकेत तीन रुपयासाठी नगरसेवकाची शिफारस घ्यायची, पण अण्णा काय काय गोष्टी करायला लागतात. जर आपल्या तिथं लिफ्ट झाली वरनं तर त्यासाठी पर्यटन आपोआप वाढेल. तुम्ही म्हणला की त्या ह्याचा उपयोग होणार नाही, पण नक्कीच भविष्यात उपयोग होईल. आणि बरीचशी
तुम्ही बोलता बोलता तुम्ही माझा एक आवडता आणि दुखरा मुद्दा उपस्थित केला, छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज म्हटले की आपल्याला राजर्षी शाहू महाराज वाटतं आठवतात. बारा जानेवारी ही बारा जानेवारीला शाहू महाराजांवर राज्याभिषेक झाला. ते राजे राहिले झाले, ते ज्या शहरामध्ये होते राहत होते ती राजधानी झाली. म्हणजे सा बारा जानेवारीला सातारा ही राजधानी झाली. आपण दोन हजार एकवीसमध्ये लॉकडाऊनमध्ये नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे असताना साताऱ्याची विशेष सर्वसाधारण सभा घेतली होती, किल्ल्यावर किल्ल्यावर घेतली होती आणि महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका होती की जिनं आपली विशेष सर्वसाधारण सभा किल्ल्यावर घेतली होती. त्यानंतर प्रशासक लागले, प्रशासकांनी कधी घेतली नाही. तुमच्या आत्ताच्या जाहीरनाम्यामध्ये प्रत्येक बारा जानेवारीला किल्ल्यावर आपण विशेष सर्वसाधारण सभा घेणार हे नक्की आहे का?
नक्कीच नक्कीच आपण ती कंटिन्यू ठेवू.